नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं vishaymasthayrao या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण आहोत चिंचणी या यात्रेत. या ठिकाणी आपल्याला माहीत आहे महाराष्ट्र आणि इतर राज्यातून यात्रेसाठी भाविक येत असतात आणि या निमित्तानं आज या ठिकाणी बैल बाजार सुद्धा चालू झालेला आहे. तर या बैल बाजारातील काही जातीवंत वळू किंवा खोंड या ठिकाणी आपण बघणार आहोत. त्यांची संपूर्ण माहिती असेल, किंमत असेल, ही या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑल करा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन आपल्यापर्यंत येईल. नमस्कार भैया.
नमस्कार.
सगळ्यात पहिल्यांदा तुझं नाव, गाव, तालुका, जिल्हा.
ಈರಣ್ಣ ಮಲ್ಲಪ್ಪ ನಂದಗಾವಿ, ಘಟಪ್ರಭಾ, ಗೋಕಾಕ್ ತಾಲೂಕ್, ಬೆಳಗಾಂ ಡಿಸ್ಟ್ರಿಕ್ಟ್.
बैलाला मागणी वगैरे कितीपर्यंत झाली?
ಇದನ್ನ 4 ಲಾಖ ತನಕ ಬೇಡಿಕೆ.
4 लाखापर्यंत झाले.
ಹಾ.
मग अपेक्षा वगैरे काय तुझं?
4, 4.5 लाख.
4.5 लाख आलं तर द्यायचं.
ಹಾ.
ठीक आहे. कुठल्या बैलाचे वंश, पैदास कुठल्या बैलाचे?
ತಿಕ್ಕೊಂಡಿ ವರ್ಷ, ತಿಕ್ಕೊಂಡಿ ರಾಜ.
दाताला कसं आहे?
बेन दाते.
आदत.
हा, आदत.
बर, ठीक आहे. ती पाठीमागे ती बांधले कसं पाहिजे त्याला?
ಇದ ಹಂಗ ಸುಮ್ ಶೋಕ.
कसं शोक हौसेन हाऊस. ठीक आहे. तर नमस्कार भैया.
नमस्कार.
कुठून आलाय तुम्ही?
ते मी हारुगिरीत आहे, हारुगिरी.
बरं, तालुका?
तालुका रायबाग.
जिल्हा?
जिल्हा बेळगाव.
किती दिवस झाला आला?
आदत आहे अजून.
किती दिवस झाला आलाय तुम्ही?
आलोय, काल आलोय.
बरं, यात्रा कमिटीचं नियोजन वगैरे कसं वाटतंय?
नियोजन एकदम भारी.
आहे ना?
हा.
मागणी वगैरे झाली काय?
हा.
मागणी वगैरे झाली का?
हा, चालू आहे की.
बरं, बरं, ठीक आहे. कितीपर्यंत झाले आहे मागणी वगैरे?
मागणी चालू आहे की, 11 लाख दर सांगतो.
हा बरं, बरं, चालतंय.
हा.
दाताला वगैरे कसं आहे?
दाताला आदत आहे अजून.
आदत.
हा.
आणि कुठल्या बैलाचं बैलाचं आहे?
ते करायचं की सोन्या बैलाचं आहे.
हा.
हा.
बरं, बरं, चालतंय चालतंय, ठीक आहे, धन्यवाद.